311.5 मीटर्स अर्थात 963 किलो हर्ट्सवरून आम्ही बोलत आहोत. हे आकाशवाणीचं जळगाव केंद्र आहे. संध्याकाळचे 7:30 झाली आहेत. प्रसारित करीत आहोत शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम शेतशिवार. मंडळी नमस्कार. आजच्या शेतशिवार या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात मतदान जनजागृती या विषयावर कासोदा, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव इथले मधुकर ठाकूर यांची सोनिका मुजुमदार यांनी घेतलेली मुलाखत. तेव्हा ऐकूया ही मुलाखत. मंडळी नमस्कार. मंडळी, आजच्या कार्यक्रमामध्ये आपण भेटणार आहोत एका अशा व्यक्तीला जे ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गावी ते जात असतात आणि मतदानाविषयी लोकांमध्ये जनजागृती करत असतात. स्वागत करूया कासोदा, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव इथले मधुकर ठाकूर. नमस्कार.
नमस्कार.
मधुकरजी, आपण मतदानाविषयी जनजागृती करत असतात ग्रामीण भागामध्ये, बरोबर ना?
हो.
तर मला सांगा ना की हे जे तुमचं कार्य आहे, हे जे तुमचं काम आहे, हे किती वर्षापासून तुम्ही करताय?
मी 20-22 वर्षापासून ग्रामीण भागात शासकीय सर्व योजना ज्या आहेत, मतदान जनजागृती असेल, शासकीय ज्या ज्या योजना आहेत त्या त्या योजनांचा मी सर्व स्वयंस्फूर्तीने स्वखर्चाने प्रचार आणि प्रसार सायकलवर करतो आहे.
बरं, तुम्ही मूळचे कुठले?
कासोदा.
कासोद्याचेच.
हो.
आता हे जे कार्य आहे, हे जे काम आहे, ते तुम्ही गेली 20-22 वर्ष करताय.
हो.
तर सुरुवातीला तुम्हाला असं का वाटलं की आपण जनजागृती केली पाहिजे मतदानाविषयी?
मतदानाला मतदार पाहिजे तेवढा प्रतिसाद देत नव्हते.
बरं.
त्याच्यामुळे मतदारांमध्ये जनजागृती व्हावी, मतदारांना त्याचा अर्थ समजावा म्हणून मी मतदान जनजागृतीचा प्रचार प्रसार गेल्या 20-22 वर्षापासून करतो आहे. ज्यावेळेला मी मतदान करायला गेलो त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की बुवा मतदारांमध्ये मतदान करण्यासाठी जनजागृती झालेली नाही आहे किंवा ग्रामीण भागात मजूर जे असतात ते का आपला मजुरी बुडून काय मतदान करायला जायचं, काय मतदानाचा काय फायदा आहे, त्यांच्या ते कमी शिक्षणामुळे किंवा ग्रामीण भागात राहत असल्यामुळे त्यांना त्याचं ते काही समजत नव्हतं. मग त्याच्यासाठी मी सुरुवात केली, आपण मतदान जनजागृती करायची. माझ्या घरातले सुद्धा आईवडीलसुद्धा ते म्हणायचे की बुवा काय मतदान करून काय फायदा आहे.
मग मी त्यांना असं सांगितलं, मी माझं शिक्षण सातवीपर्यंत झालेलं आहे, की आपण मतदान करायला पाहिजे.
बरं.
मतदानाचा आपल्याला जो अधिकार दिलेला आहे घटनेने, तर आपण आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि लोकशाही बळकट केली पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि मी मतदानाला जात असताना माझ्या गल्लीतले लोकांनासुद्धा मी जाता, चला बाबा मतदानाला जाऊ. कोणी म्हणत होतं नाही मला हे काम आहे, कोणी म्हणत होतं मला ते काम आहे, कोणी म्हणत होतं मला इथं जायचं आहे. असं म्हणून काही लोक माझ्यासोबत आले, काही लोक नंतर गेले, त्यांनी मतदान पण केलं.
पण पाहिजे तितके लोक निघाले नव्हते.
नाही, नाही.
मग तुम्हाला असं आतून असं वाटलं की अरे आता याविषयी काहीतरी जनजागृती केली पाहिजे.
हो, आपण याविषयी आपण जनजागृती करायला पाहिजे. मग मी माझ्या सायकलवर मतदानाविषयी घोषवाक्य लिहिले.
बरं बरं.
मतदान करायला पाहिजे बुवा म्हणून लोकांमध्ये जागृती व्हावी याच्यासाठी मी घोषवाक्य लिहिले. आणि ज्या लोकांना लिहिता वाचता येत नव्हतं त्या लोकांना असं वाटत होतं की या सायकलीवर काय लिहिलेलं आहे. मग माझ्या ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला मी एक लाऊडस्पीकर घेतला.
बरं.
आणि त्या लाऊडस्पीकरने मग मी जनजागृती करायला लागलो.
अरे वा.
त्याच्यामुळे ज्या लोकांना वाचता लिहिता येत होतं त्यांना पण त्याचा अर्थ आणि त्याच्या पण त्यांना समजलं, आणि ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांना ते अलोन्सिंग करून जनजागृतीचा प्रचार प्रसार केला.
काम काय करता?
मी खास ग्रामपंचायतला ग्रामपंचायत कर्मचारी पण आहे आणि हे सर्व काम मी फावल्या वेळेत करतो. सकाळी किंवा संध्याकाळी मला ज्यावेळेला टाईम भेटतो किंवा सुट्टीच्या दिवशी, त्या दिवशी मी हा प्रचार प्रसार शासकीय योजनांचा करत असतो.
बरं.
त्याच्यात मतदान जनजागृती असेल, पाणी अडवा पाणी जिरवा असेल, बेटी बचाव बेटी पढाव असेल, वीज बचतीचा प्रचार, शासकीय ज्या ज्या योजना आहेत त्याच्या सर्व योजनांचा मी स्वयंपूर्तीने विनामूल्य स्वखर्चाने प्रचार प्रसार करतोय.
वा वा वा, तुम्ही हे खूप चांगलं काम करताय. म्हणजे लोकांमध्ये जनजागृती, मतदानाविषयी जनजागृती निर्माण करणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
मग तुम्हाला असं काय लक्षात आलं की लोक का कंटाळा करायचे बाहेर निघायला, किंवा काय कारणं होती की ज्याच्यामुळे लोक तयार नव्हते यायला मतदानासाठी?
लोक परिस्थिती सर्वसाधारण असल्यामुळे काही लोकांना असं वाटतं माझी मजुरी बुडेल, आणि काय मतदान करून काय फायदा आहे.
बरोबर.
परंतु आपल्याला घटनेने जो अधिकार दिलेला आहे आपल्याला मतदान करण्याचा, घटनेत कुठेही असा भेदभाव केलेला नाही, सर्वांना सारखं मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळे आपण आपल्याला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा आपण जरूर उपयोग करून आपण आपलं मतदान करायलाच पाहिजे.
त्याच्यामुळे तुम्ही ती जनजागृती सुरू केली.
केली.
तुम्ही आता मगाशी सांगितलं की तुम्ही तुमच्या सायकलवरून घोषवाक्य लिहिले, त्या सायकलवरच्या आजूबाजूला लिहून त्याद्वारे पण तुम्ही जे आहे ते जनजागृती करता.
हो.
त्यानंतर तुम्ही सांगितलं तुम्ही लाऊडस्पीकरवरून सुद्धा लोकांना आवाहन करता किंवा मतदानासाठी निघा.
बरोबर. ज्या लोकांना वाचता लिहिता येत नाही किंवा ज्या लोकांना वाचता लिहिता येतं त्यांना पण त्याचा लाभ भेटतो, आणि ज्यांना वाचता लिहिता येत नाही त्या लोकांना पण त्याचा लाभ भेटतो.
बरं. मग आता हे काम तुम्ही गेली 20-22 वर्ष करताय, तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही सुरू केलं हे कार्य तर त्यावेळी अनुभव कसे आले?
त्यावेळेला नवीन नवीन लोकांना थोडं हे वाटत होतं की या माणसाने येड्यासारखं काय हे सायकलीला फलक लावून घेतले, किंवा काय करतोय बुवा असं असं लोकांना वाटत होतं त्यावेळेला. सुरुवात केल्यानंतर ज्या ज्या वेळेला शासकीय योजनांचा प्रचार प्रसार करायला लागलो मी, त्या त्यावेळेला मी ज्या वेळेला प्रचाराला जातो त्यावेळेला माझं सायकल लाऊडस्पीकरचा आवाज, नमस्कार जरी मी केला तरी लोक लगेच घराच्या बाहेर येतात आणि आहेत बुवा मधुकर ठाकूर काहीतरी आणलं आहे यांनी नवीन, तर ते माझे कौतुक पण करतात आणि सर्व जोपर्यंत मी ते सर्व प्रचार प्रसार करतो तोपर्यंत ऐकतात.
अरे वा, अच्छा. हां, हां, हां. हं, हं. अच्छा, म्हणजे तुम्ही मतदान जनजागृती तर करतातच.
हो,
म्हणजे ज्यावेळी इलेक्शन्स असतात त्यावेळी मतदानाची जनजागृती तुम्ही करता आणि याशिवाय आणखी ज्या काही लोकांच्या भल्यासाठी ज्या काही योजना आहेत शासन, तर त्यांच्याविषयी पण तुम्ही सांगता.
बरं. शासकीय योजना. हो.
मग या सगळ्याची माहिती तुम्ही कुठून घेतली?
ही सर्व जी माहिती आहे कुठे पेपरला वाचल्यानंतर, कुठे केव्हा केव्हा अधिकाऱ्यांना भेटून, असं आता समजा मतदान जर दर दर 5 वर्षांनी होत असतं, लोकसभा असो किंवा विधानसभा असो, याचा तर गाजावाजा केलाच जातो.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे ते पेपरला किंवा अधिकाऱ्यांना भेटून हे सर्व जनजागृती करीत असतो मी. उन्हाळ्यात समजा पाणी टंचाई राहते, पाणी बचतीचा प्रचार प्रसार करीत असतो. जून महिन्यात झाडे लावा झाडे जगवा, सर्व शासकीय योजनांचा प्रचार प्रसार करीत असतो मी.
हं. अच्छा.
हो.
तुम्ही जेव्हा सुरुवातीला हे सगळे प्रचार प्रसार करायची सुरुवात केली, तर त्यावेळी मग घरच्यांचं कसं त्याला सहकार्य होतं का घरच्यांची काय प्रतिक्रिया होती?
घरच्या लोकांनी पण नवीन नवीन थोडं त्यांना हे वाटत होतं की हे काय रिकामं काम करताय बुवा. पण ज्या वेळेला माझं कौतुक व्हायला लागलं, कलेक्टर साहेब, SP साहेब किंवा मुख्यमंत्री किंवा पालकमंत्री, जे जे आतापर्यंत समजा 2017 जानेवारी 2001ला माझी पहिली मुलाखत झाली होती.
हं. बरं.
15 जानेवारी 2001ला AKASHVANI JALGAON केंद्रावरून झाली होती, व्यसनमुक्ती.
हं. अच्छा.
हो, दारू गुटखा तंबाखू खाऊ नका, बिडी सिगरेट दारू पिऊ नका या विषयावर. आणि मग तिथूनच मला प्रोत्साहन भेटत गेलं, त्या मग मी जास्तच भारावून गेलो त्याच्यात. आणि मग दिवसेंदिवस दिवसेंदिवस कुठलीही का कुठलं का असं ये ना त्याचा मी प्रचार प्रसार करायला सुरुवातच करून टाकली मग.
बरं, बरं. हं. बरं.
हो.
घरी कोण-कोण असतं?
घरी आई आहे, पत्नी आहे आणि मुलगा आहे.
हं. हं. मुलगा काय करतो?
शेवटचं BA त्याचं.
शिकतोय, शेवटच्या वर्षाला आहे का कॉलेजच्या?
हो, शेवट, हो हो, शेवटच्या वर्षात.
बरं.
मुली 4 मुली आहेत, चारही मुलींची लग्न झालेले आहेत. हो
अच्छा, बरं. मग घरी सगळेजण मतदानाला जाता?
हो, सगळे. मग आमचे भाऊ भाऊया मुलं, जे तरुण मुलं आहेत त्या तरुण मुलांनासुद्धा मी, ज्यांचं वय 18 वर्ष होतं आहे किंवा झालं आहे, त्यांनीसुद्धा लवकरात लवकर आपलं नाव नोंदणी करून मतदानाचा हक्क बजवावा याच्यासाठी मी तरुण मुलांना किंवा तरुणांना किंवा मतदारांना आवाहन करत असतो.
हं. हं. हं.
मी मतदारांना सांगतो की मतदान करा. मतदान केलं आपल्या गावाचा विकास होईल. मतदान केलं तर आपल्या गावाची टक्केवारी वाढेल, त्याच्यामुळे आपल्या गावाला शासकीय योजनांचा लाभ भरपूर मिळेल.
हं. हं.
त्याच्यामुळे सर्वांनी मतदान करायला जायलाच पाहिजे.
बरं. आता तुम्ही सांगता की तुम्ही लाऊडस्पीकरवरून पण बोलता, तुम्ही लोकांमध्ये जनजागृती करता.
हो.
आता समजा तुम्ही एखाद्या गावात गेला आहात आणि तुमच्या हातात लाऊडस्पीकर आहे, तर तुम्ही कसं बोलता थोडंसं सांगा ना, आम्हालाही ऐकायचंय.
बरं. हो. मी एखादी गावात गेल्यावर सुरुवातीला नमस्कार करतो. नमस्कार. तमाम बंधू भगिनींना कळविण्यात येते की मतदान करा, मतदान करा. मतदार बंधू भगिनींनो, मतदान करा, मतदान करा, मतदान करा, लोकशाही बळकट करा. मतदान करा, मतदान करा. मतदानाचा हक्क बजवा. मतदान करा, मतदान करा. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान करा, मतदान करा. बुढे हो या जवान, बुढे हो या जवान, सभी करो मतदान. मतदान करा, मतदान करा. नवे वारे नवी दिशा, नवे वारे नवी दिशा, मतदान आहे उद्याची आशा. मतदान करा, मतदान करा. मतदान करा, लोकशाही बळकट करा. मतदान करा, मतदान करा. मतदान करा, राष्ट्रीय कर्तव्य पार पाडा. मतदान करा, मतदान करा. मतदानासाठी वेळ काढा, मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. मतदान करा, मतदान करा. तुमचे मत लोकशाहीचा प्राण आहे. मतदान करा, मतदान करा. एक मत अनमोल आहे, एक मत बहुमत आहे. मतदान करा, मतदान करा. दुसऱ्याचा हक्क डावलू नका, दुसऱ्याचा हक्क डावलू नका. खोटे व बोगस मतदान करू नका. मतदान करा, मतदान करा. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान करा, मतदान करा. ताई माई दादा भाऊ, ताई माई दादा भाऊ, मतदानाला चालत जाऊ. मतदान करा, मतदान करा.
वा वा वा! म्हणजे तुम्ही अशा प्रकारे तुमच्या लाऊडस्पीकरवर तुम्ही बोलत असता.
हो.
त्याच्यानंतर तुमच्या सायकलीवरती वेगवेगळे लोगोज लावलेले असतात आणि लोक जे आहेत ते तुमचा आवाज ऐकून, तुमच्या या सगळ्या गोष्टी ऐकून मतदानासाठी बाहेर पडतात.
हो. पडतात.
खूप चांगलं आहे. आणखी कुठले घोषवाक्य तुम्ही वापरता जेव्हा तुम्ही जनजागृती करता त्यावेळी?
मतदान करा देशहितासाठी, मतदान करा देशहितासाठी, मतदान करा आपल्या विकासासाठी. मतदान करा, मतदान करा. आपले गाव आदर्श ठरवा. मतदानाची टक्केवारी वाढवा, मतदानाची टक्केवारी वाढवा, आपले गाव आदर्श ठरवा. मतदान करा, मतदान करा. मतदान करा, लोकशाहीचे सच्चे शिलेदार बना. मतदान करा, मतदान करा. मतदान करा 100%, मतदान करा 100%, मतदानाचा वाढवा टक्का. मतदान करा, मतदान करा. घटनेत गरीब श्रीमंती भेदभाव नाही केला, घटनेत गरीब श्रीमंती भेदभाव नाही केला. मतदान करण्याचा अधिकार सर्वांना सारखा दिला. मतदान करा, मतदान करा. आपल्या मताचे दान लोकशाहीची शान. मतदान करा, मतदान करा.
खूप छान पद्धतीने तुम्ही तुमचं हे कार्य करत आहात. मला आता सांगा की पूर्वीच्या काळी जे मतदानाचं वातावरण होतं आणि आताचं, त्याच्यामध्ये कसा बदल झालाय, काय वाटतं तुम्हाला?
बरं. हो. त्याच्या बदल आता नक्कीच झालेला आहे. बदल म्हणजे आता जनजागृती व्हायला लागली, त्याच्यामुळे लोकांमध्ये मतदानाविषयी उत्साह वाढत गेला आणि लोकांना त्यावेळेला ज्यावेळेला निरक्षर लोक होते, आता जास्तीत जास्त लोक साक्षर होत आहेत.
हं.
त्याच्यामुळे मतदान करून काय फायदा आहे, काय तोटा आहे, आता मतदारांना समजायला लागलं.
त्याच्यामुळे वातावरण पहिल्यापेक्षा आता निश्चितच बदललेलं आहे.
हो हो, निश्चितच बदललेले आणि मतदानाची पण टक्केवारी वाढलेली आहे.
बरोबर.
हो.
बरं, मला एक सांगा, तुम्ही आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या गावांमध्ये जाऊन जनजागृतीचं कार्य केलेलं आहे?
आमचे ते कासोद्याच्या आजूबाजूला जे खेडे आहेत ग्रामीण भागातले, त्या सकाळी किंवा संध्याकाळी फावल्या वेळेत मी सायकलवर चाललं जायचं. जसं आता हे कसं आहे, हे मर्यादित आहे, त्याच्यामुळे एका दिवसाच्या आत थकवा पण येऊन जातो मला.
मग तुम्ही रोज जाता जनजागृतीसाठी?
किंवा सायकल आता माझं 59-60 वय चालू आहे आणि 20-22 वर्षापासून मी हे काम करतो आहे.
हं, हं. हं. रोज न चुकता तुम्ही हे जे कार्य आहे हे करतच असता.
हो हो.
किती वेळ करता साधारणतः?
तरी सकाळी सकाळी 1-1.5 तास लागतोच आणि संध्याकाळी पण, कारण सकाळी मजूर घरी राहतात, ते सकाळी 8, 7:30, 8 वाजता शेतात चालले जातात किंवा संध्याकाळी 6 वाजेनंतर गावात येतात.
आणि संध्याकाळी पण? बरोबर. हं.
त्याच्यामुळे मग दिवसा करून काही त्याचा फायदा नाही.
बरोबर.
एक तर सकाळी किंवा संध्याकाळीच या सर्व शासकीय योजनांची जनजागृती किंवा मतदानाची जनजागृती करीत असतो.
हे जे सगळं तुम्ही काम करताय याच्यामुळे ना लोकांमध्ये खरोखर जनजागृती जी आहे ती वाढते.
हो. हो, वाढते. आणि ज्यावेळेला माझं कौतुक होतं त्यावेळेला लोकांनासुद्धा वाटतं की आपणसुद्धा काहीतरी करायला पाहिजे, पण त्यांची हिंमत होत नाही.
हं.
करायला पण हिंमत लागते त्यांची.
बरोबर. मग अशांना तुम्ही काय सांगाल? त्यांनी कसं त्यांना प्रोत्साहन कसं द्याल?
मी त्यांना सांगत असतो, करा तुम्ही पण माझ्यासारखे, माझ्याहून पुढे चला लागेल, मी तुमच्या मागे चालेल. पण मला या गोष्टीची आवड असल्यामुळे मी हे सर्व कार्य करतो आहे.
बरोबर. आणि चांगल्या कामाची दखल नक्कीच घेतली जाते आणि तुम्ही हे जे कार्य करताय हे अतिशय चांगलं असं कार्य आहे आणि लोकांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करणं ही खरोखर खूप चांगली गोष्ट आहे आणि खूप महत्त्वाची आहे. जाता जाता तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना, आपल्या श्रोत्यांना काय सांगाल?
माझी मतदार बंधूं भगिनींना एवढीच विनंती आहे की आपल्याला जो अधिकार दिलेला आहे मतदान करण्याचा किंवा मतदानाचा हक्क दिलेला आहे, तो मतदानाचा हक्क आपण बजावलाच पाहिजे. ही माझी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे.
मधुकरजी, आज आपण आमच्या स्टुडिओत आलात आणि इतकी छान माहिती, इतक्या छान गप्पा आमच्या श्रोत्यांशी केल्या आहेत, त्याबद्दल AKASHVANI जळगावतर्फे आपले खूप खूप धन्यवाद.
आकाशवाणी केंद्राचा पण मी आभारी आहे. धन्यवाद मॅडम.
मंडळी, आत्ताच आपण मतदान जनजागृती या विषयावर कासोदा, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव इथले मधुकर ठाकूर यांची सोनिका मुजुमदार यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. आणि याचबरोबर आजचा आपला शेतशिवार हा कार्यक्रम इथेच संपला. पुन्हा आपली भेट पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.
शेतशिवार हा कार्यक्रम आकाशवाणीच्या जळगाव केंद्रावरून प्रसारित करण्यात आला. निवेदन सोनिका मुजुमदार यांचं होतं. कार्यक्रमाचे सादरकर्ते ज्ञानेश्वर बोबडे.
मध्यम लहरी 311.5 मीटर्स अर्थात 963 किलोहर्ट्सवर हे आकाशवाणीचं जळगाव केंद्र आहे. श्रोते हो, आमचं प्रसारण आता आपण न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरही ऐकू शकतात. श्रोते हो, फॉलो करा आकाशवाणी जळगावच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला. तसंच सबस्क्राईब करा आकाशवाणी जळगावच्या यूट्यूब चॅनलला आणि आनंद घ्या मनपसंत कार्यक्रमांचा. AKASHVANI Jalgaon.
काय मग दर्शन, नाट्यगीत गायन स्पर्धेची तयारी झाली की नाही?
हं. कसली तयारी? 2-3 नाट्यगीत वगळता मला नाट्यगीतच माहिती नाहीयेत.
मला पण आताची नवीन 2-3 गाणी सोडून माहितीच नव्हती, पण माझ्या आईला एकाहून एक नाट्यगीतं माहिती आहेत. हा,
काकू गातात हे नव्हतं माहिती मला.
माझी आई गात नाही रे, पण तिला गाणं ऐकण्याची आवड आहे आणि ती सारखी रेडिओवर आकाशवाणी ऐकायची आणि अजूनही ऐकते.
बरोबर आहे, म्हणून काकूंना गाणे माहिती आहेत. पण आपण कुठे रेडिओ सोबत घेऊन फिरणार?
तो काळ गेला, आता रेडिओ सोबत घेऊन फिरायची गरजच नाहीये. आपली आकाशवाणी अपडेट झाली आहे.
म्हणजे कशी?
न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण आपलं आवडतं आकाशवाणी जळगाव केंद्र ऐकू शकतो. आणि फक्त ॲपवरच नाही तर फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर सारख्या सोशल मीडिया साईट्सवर सुद्धा आकाशवाणी जळगाव केंद्र सज्ज झालंय.
म्हणजे आता कुठेही कधीही Akashvani.
Yes, just a click. मित्रांनो, उचला फोन आणि लगेचच सोशल मीडिया नेटवर्कवर आकाशवाणी जळगाव या पेजला फॉलो करा.
आणि ऐकत रहा तुमची आपली आवडती आकाशवाणी.
आकाशवाणी.
सण समारंभ असो किंवा तुमचा व्यवसाय, सगळ्यांची शान वाढवण्यासाठी तुमच्या आपल्या आवडत्या आकाशवाणी जाहिरात द्या ना.
जाहिरातींसाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे आपली आकाशवाणी.
तुम्हाला कुठल्याही प्रकारची जाहिरात द्यायची असेल तर आकाशवाणीच्या जळगाव केंद्राला भेट द्या किंवा संपर्क करा.
9275908969.
मधुर गीतांची सरगम धुंद करी मना, सदैव तत्पर श्रोत्यांच्या मनोरंजना, माहितीचा लाभे अनमोल खजिना, कृषी बाल महिला विश्व आनंद देई जना. एकच नाद घुमतो दशदिशातुनी, आपणा सर्वांची लाडकी आकाशवाणी, जळगाव आकाशवाणी.
पहाटेच्या भक्तिमय सुरुवातीला असते आराधना, तर शेतकरी बांधवांसाठी कृषीवाणी, त्यासोबतच माहिती, मनोरंजन आणि साहित्याचा खजिना. महिलांचं खुलं आकाश वनिता मंडळ, तर युवकांसाठी युववाणी. सगळेच ऐकतात आकाशवाणी, AKASHVANI JALGAON.
सण समारंभ असो किंवा तुमचा व्यवसाय, सगळ्यांची शान वाढवण्यासाठी तुमच्या आपल्या आवडत्या आकाशवाणी जाहिरात द्या ना.
जाहिरातींसाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे आपली आकाशवाणी.
तुम्हाला कुठल्याही प्रकारची जाहिरात द्यायची असेल तर आकाशवाणीच्या जळगाव केंद्राला भेट द्या किंवा संपर्क करा.
9275908969.
311.5 मीटर्स अर्थात 963 किलो हर्ट्सवरून आम्ही बोलत आहोत. हे आकाशवाणीचं जळगाव केंद्र आहे. संध्याकाळचे 7:30 झाली आहेत. प्रसारित करीत आहोत शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम शेत शिवार.